26 फेब्रुवारी महाशिवरात्रीचा दिवस. भोकरदन तालुक्यातल्या आन्वा गावात वटकेश्वराची यात्रा असते. यात्रेनिमित्तानं भाविकांनी मंदिरात मोठी गर्दी केली, पण मंदिराच्या मागच्या बाजूनं एका क्रूर घटनेला पूर्णत्वास घेऊन जाण्याचं काम सुरू असतं. गावातील एक प्रतिष्ठित व्यक्ती भागवत उर्फ सोनू दौड हा कैलास बोराडे नावाच्या तरुणाला गरम सळीनं चटके देतो. सध्या कैलासवर छत्रपती संभाजीनगरमध्ये उपचार सुरू आहेत. तर दुसऱ्या बाजूनं या प्रकरणाला जातीय रंग मिळालाय. कैलास हा धनगर समाजाचा असल्यामुळे गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत हे धनगर समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या नेत्यांनी समोर येत आरोपीवर कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी केली. तर छगन भुजबळांनी आरोपी सोनूचा भाऊ नवनाथ दौडचे मनोज जरांगे पाटलांसोबत असणारे फोटो समोर आणले. पण सध्या मनोज जरांगे पाटलांनी देखील समोर येऊन एक व्हिडिओ दाखवलाय, ज्यामुळे हे प्रकरण नव्या वळणावर जाताना दिसतंय. तर या व्हिडिओत काय होतं, जरांगे पाटील काय म्हणाले, आता या प्रकरणात काय होण्याची शक्यता आहे, चला तर मग जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत Maharashtra Bhumi. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी रुग्णालयात पत्रकार परिषद घेत एक व्हिडिओ दाखवलाय. त्या व्हिडिओतील व्यक्ती दारू पिऊन अर्धनग्न अवस्थेत महादेवाच्या मंदिर परिसरात आलाय. त्याने इतकी दारू पिली आहे की त्याला अक्षरशः उभं राहणं देखील अवघड होत आहे आणि अशा अवस्थेत तो कधी शिवलिंगासमोर असणाऱ्या नंदी महाराजांच्या मूर्तीवर बसून विचित्र चाळे करतोय, तर कधी जोरजोरात ओरडतोय. इतकंच काय, तो ह्या अवस्थेत मंदिरात प्रवेश करून महादेवाच्या पिंडेवर झोपलाय. त्याला आपल्या आजूबाजूला महिला असल्याचं सुद्धा भान नाहीये. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय आणि या व्हिडिओत दिसत आलेला व्यक्ती दुसरा तिसरा कुणी नसून कैलास बोराडे आहे. तोच कैलास बोराडे ज्याला महाशिवरात्रीला गरम सळईचे चटके देण्यात आले होते. हा व्हिडिओ दाखवल्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी छगन भुजबळांवर टीकेची तोफ डागली आहे. जरांगे पाटील म्हणाले की छगन भुजबळांनी शांत झालं पाहिजे. कोणत्याही प्रकरणाला जातीय रंग का द्यायचा असा प्रश्न विचारत कोणत्याही जातीचा माणूस चुकला तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे असं जरांगे पाटलांनी म्हटलंय. तर काही गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार कैलास बोराडे हा दारू पिऊन अर्धनग्न अवस्थेत गावभर फिरायचा. कधी कधी तर तो दारू पिऊन तशाच अवस्थेतच महादेवाच्या मंदिरात राडा घालायचा आणि महिलांसमोर घाण घाण शिवीगाळ करायचा. तसंच जोरजोरात आरडाओरड करून मी महाकाल Mahadev आहे, हे माझं ठाण आहे, तुम्ही देवाची नाही तर माझी पूजा करतात असं म्हणायचा. त्याच्या या वागण्याला सर्व गावकरी त्रासले होते असं ऐकू येत आहे. त्याशिवाय महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रकरणात मुख्य आरोपी असणारा भागवत उर्फ सोनू दौड हा नवनाथ याचा भाऊ आहे. पण सोनू याच्यासोबत नवनाथ याचं देखील नाव या प्रकरणात गुंतवलं जात आहे असा आरोप नवनाथ याच्यासोबत काम करणाऱ्या एका व्यक्तीनं केलाय. त्या व्यक्तीच्या म्हणण्यानुसार नवनाथ दौडला राजकीय द्वेषापोटी टार्गेट केलं जात आहे. हे प्रकरण घडलं त्या दिवशी दौड हा महाराष्ट्रातच नव्हता, तो प्रयागराजमध्ये सुरू असणाऱ्या महाकुंभ मेळ्यात गेला होता. त्यामुळं या प्रकरणात त्याचा कोणताही संबंध नाहीये.
तर दुसऱ्या बाजूनं स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणात जातीनं लक्ष घालत हे प्रकरण लावून धरलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात बोलताना म्हटलंय की संबंधित आरोपीवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल. फक्त कलम 307 अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना सोडण्यात येणार नाही, तर जालन्याचे SP यांच्याशी संवाद साधून आरोपींवर मोक्कांतर्गत कारवाई केली जाईल असं म्हटलंय. तसंच उपमुख्यमंत्री शिंदे यांनी स्वतः कैलास बोराडेला फोन करून मी तुमच्या पाठीशी आहे, सरकार तुमच्या उपचाराचा खर्च उचलेल असं आश्वासन शिंदेंनी दिलंय. तसंच कैलास बोराडे याच्या अंगावर 5 इंच लांब, 4 इंच रुंद आणि 1.5 इंच खोल अशा 18 जखमा झाल्यात. त्याच्या उजव्या पायाची चरबी ही पूर्णपणे जळाली आहे. ही बाब जेव्हा एकनाथ शिंदे यांना कळाली तेव्हा त्यांनी छत्रपती संभाजीनगर शिवसेना जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांच्याशी संवाद साधून कैलास बोराडे यांना घाटी रुग्णालयातून खाजगी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यास सांगितलं. आता यावर अशी चर्चा सुरू आहे की संबंधित आरोपी शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते असल्यामुळे एकनाथ शिंदे हे बोराडेची बाजू घेत जाणून बुजून आरोपीवर सूड काढतात. पण खरंच असं आहे का? बघायला गेलं तर सध्या नवनाथ दौड फरार आहे. तसंच ज्या दिवशी प्रकरण घडलं त्या दिवशी नवनाथ दौड जरी गावात नसले तरी सोनू दौड हा त्याचाच भाऊ घेऊन कैलास बोराडेला मारहाण करत होता. तसंच मी नवनाथ दौडचा भाऊ आहे, इथं आमची हुकूमत चालते असं देखील तो म्हणत होता. आता आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे नवनाथ दौड हा याचा एक व्हिडिओ समोर आलाय. त्यामध्ये तो हातात कुऱ्हाड घेऊन एका मुस्लिम समाजाच्या व्यक्तीच्या अंगावर धावून गेल्याचं दिसतंय. हा वाद बैल विकत घेण्याच्या व्यवहारातून झाला होता. या व्यवहारात नवनाथ दौडने मध्यस्थ केली, मात्र पैशावरून काहीतरी बिनसलं आणि दौड हा हातात कुऱ्हाड घेऊन त्या व्यक्तीच्या अंगावर धावून गेला होता. सोबतच अशी देखील माहिती आली आहे की नवनाथ दौड हा गावात सावकारकीचा व्यवसाय करायचा, तसंच त्याची गावात मोठ्या प्रमाणात दहशत देखील आहे. आता या प्रकारात जर दोन्ही बाजू पाहिल्या तर चुकी दिसते. त्यामुळे आता दौड भावंडांसोबत कैलास बोराडेवर देखील कारवाई होणार का? तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की कळवा.